राजा फुले देशद्रोही कित्ते कुत्ते मारो निघाला विपरीते देवदास पावती पत्ते यदर्शी संशय नाही. देव मस्तकी धरावा अवघ्या कल्लोळ करावा मुलूक बडवावा की बुडवावा धर्मसंस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शासुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते.
कदम आस्ते कदम आस्ते कदम महाराज गणपती गजस्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रात शास्त्र पारंगत राजमती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. जशी चमचम तलवार तशी बुद्धीला येणार, अशी आग्र्याहून सुटका तख्त दिल्लीचा दरबार. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. जशी चमचम तलवार तशी बुद्धीला येणार, तशी आग्र्याहून सुटका तख्त दिल्लीचा दरबार. अफजलशाहीचे खानाला एका फटक्यात लढविला. अफजलशाहीचे खानाला
झेंडा उभा धर रे.
राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रयतेचा वाली इतिहास घडविला.
आठवावा प्रताप शिवरायांचा, आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधतो जो योग. राज्यस्थापनाची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. यापुढे आता विशेष काय लिहावे? शिवरायांचे आठवावे, जीवित तृणवत म्हणावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. भारत माता की. हिंदू धर्म की.
म्हणतात, इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही. असाच इतिहास घडवलेली कथा घेऊन येत आहे मी प्रणव विजय कलात्मे, कुमार विद्या मंदिर साजनी. माझ्या कथेचे नाव आहे स्वामीनिष्ठ शिवा. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता आणि राजे स्वतःच्या मनाशीच काहीतरी म्हणत होते. जगदंब, या सिद्धीला आता धडा शिकवायलाच हवा. तेवढ्यात शिवा आत आला. राज, बोलावणं धाडलं जी? होय शिवा, तू आमच्यासारखा दिसतोस असं आम्ही फार ऐकलं होतं. आज आम्हाला प्रत्यक्ष बघायचं आहे. आत्ता आलो जी. असं म्हणून शिवा आत गेला. राजांचाच वेश परिधान केला आणि राजांसारखाच मिशीला पी देत राजांच्या सामने आला. कसा दिसतो जी? आणि बघत राहिले राजे. अरे शिवा, आरशात आमचेच रूप पाहिल्याचा भास होतो. शिवा म्हणजे राज, तो सिद्धी बी मला वळखायचा नाही आणि स्तब्ध झाले राजे. होय शिवा, तुला कसं कळलं आम्ही आमचं रूप घेऊन त्याला सिद्धीच्या भेटीला पाठवणार ते? तसा शिवा म्हणाला, राज, तुमच्या संग इतकी दिस राहिलूया, द्या की विडा, जाऊन भेटतो त्या सिद्धीला. राजाने शिवाला कडकडून मिठी मारली. राजांना माहीत होतं उपर शिवाची पुन्हा भेट नाही. डाव ठरला. राजाने सिद्धीला निरोप पाठवला, आम्ही तह करायला तयार आहोत. तसा सिद्धी म्हणाला, ए, अब आया दखल का चूहा हमारी मुट्ठी में, हा हा हा. शिवाजी शरण येणार या वार्तेने सैन्य बेसावध झाले. राजांनी या ढिलाईचा फायदा घेतला. ठरल्याप्रमाणे दोन पालख्या तयार झाल्या. विशालगडाकडे जाणार होती, तर शिवाची पालखी सिद्धीच्या भेटीला. सिद्धी वाटच पाहत होता. पालखी आली. आओ शिवाजी राजे आओ. पालखीतून शिवा खाली उतरला. गळाभेट झाली आणि सिद्धी शांत झाला. पण त्याच वेळी दोन संशयी डोळे रोखले गेले होते शिवावर. शिवाच्या शामियानावर पाऊल पडताच ते पुटपुटले, ये शिवाजी नहीं हो सकता.
म्यानातून समशेर निघाली, सपासप वार झाले आणि सिद्धी विचारता झाला, सच बता, तू है शिवाजी? आणि शिवा कडाडला, अरे हो, मीच आहे शिवाजी. त्यावेळी दुसरा वार, तिसरा वार, वारांची बौछार झाली आणि सिद्धी विचारता झाला, अब बता, तू है शिवाजी? आणि शिवा म्हणाला, अरे हो, मीच आहे शिवाजी. तवा सिद्धी वळला त्या दोन समशीर डोळ्याकडे. तो होता अफजल खानाचा मुलगा फाजल खान. सिद्धी म्हणाला, तुम कैसे कह सकते हो ये शिवाजी नहीं है? हुजूर, मैंने देखा है शिवा को. अब्बाजान की कत्ल के वक्त उस वक्त कृष्णाजी भास्कर की शमशेर का वार शिवा की सिर पर हुआ था. अगर ये सचमुच शिवा है तो ढूंढो ढूंढो उसके सिर पर. शिवाच्या मस्तकावरील जिरेटोप खसकन काढण्यात आलं. वाराची ती खून नव्हती. शिवा सापडला. समशेर भिडली आणि चिलकांड उडवीत शिवाच्या गर्दनेवर आली. मरने से पहले आखिरी बार पूछता हूँ, सच बता, तू है शिवाजी? आणि शिवा कडाडला, अरे हो, मीच आहे शिवाजी. जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आला असला तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काही कमी आहे का? आणि शिवा कोसळला. त्याचे डोळे लवले, ओठ हलले, श्वास आला मातीवर आणि उडणाऱ्या मातीला शिवा सांगत राहिला, जा, जाऊन सांग माझ्या राजाला, शिवा गेला, मातीत मेला. नुसता मेला नाही राज, मातीसाठी मेला राज, मातीसाठी मेला.
ना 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 ना. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. निशान भगवे भूवर फडके, शत्रूंचे मग काळीज धडके. निशान भगवे भूवर फडके, शत्रूंचे मग काळीज धडके. मावळे आम्हीच लढणार, मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. तानाजी तो वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा. तानाजी तो वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा. परी नाही.
धीरच सोडणार, परी नाही धीरच सोडणार, चाकर शिवबाच होणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता. संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता. गोड नाही पाणीच पिणार, अर अर गोड नाही पाणीच पिणार, चाकर शिवबाच होणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊन लढला पट्टा. बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊन लढला पट्टा. घोड तो दौडीत सोडणार, घोड तो दौडीत सोडणार, चाकर शिवबाच होणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. जगदंबेच्या कृपा प्रसादे शिवरायांच्या आशीर्वादाने, जगदंबेच्या कृपा प्रसादे शिवरायांच्या आशीर्वादाने, मोर मोर आम्हीच जाणार, मोर मोर आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराजांची कीर्ती बेफाम होती.
महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, त्यास कोण घाली येसन, दरबारी कुस्ती बेगम.
बडी बेगम, बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बरं का.
नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार.
इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला,
हम हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला.
नाव त्याच अफजल खान, नाव त्याच अफजल खान, जिता जगता जणू सैतान.
खान
बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून.
कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत.
त्याच घोडदळ पायदळ, फौज फाटा लई बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ.
गाव लुटली, देवळ उद्ध्वस्त केली, आया बहिणींच्या आबरू लुटल्या. कोण कोण रोखणार या वादळ? आता शिवबाच काय करणार? इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो ते हेच बोलू लागला.
राजाची सेना मुठभर, खानाला कसा रोखणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
अशा
वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गडी महाल कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा.
प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करमतेची, शिवाजी राजाच्या करमतेची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची रहा जी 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 जी, करील काही कल्पना युक्तीची रहा जी जी जी.
खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता.
भेटीसाठी शान उभारीला, नक्षीदार शामियान्याला.
आणि अशा या शामियान्यात
खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माला, शिवबाच्या संगती माला.
राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ.
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर देतो जिर जिर जी जी जिर जिर जी जी जी.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला.
खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्याने केला, कट्यारीचा वार त्याने केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला.
खानाचा वार फुक्या गेला आणि खान एरपडला. तितक्यात महाराजांनी
पोटामंदी बिचवा अडकला, पोटामंदी बिचवा अडकला, वाघनख्यांचा मारा केला, वाघनख्यांचा मारा केला, टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला,
टरा तडा गेला खानाचा कोतळा
बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
भारत माता की भारत माता की
जय. जय.
हिंदू धर्म की
जय.
जिजाऊच्या लेकी आम्ही मराठवाडी शान, तलवारीच्या पाठी आम्ही प्रभू आमची शान. आई चंद्रकोर मराठा काय करू, आई चंद्रकोर मराठा काय करू, गरिबांची लढूया मातीच्या कन्या. ये झाशीच्या राणी.
शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. दैवत एकच राज शिवराय, बघतोय काय चल गाडी न पाय, अरे गाडी न पाय, ए गाडी न पाय. मितुराला भिडणाऱ्या शिवरायांच्या वाघिणी,
शिवरायांच्या वाघिणी, आम्ही शिवकन्या.
रमाईच्या लेकी, आम्ही शिवकन्या. मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज, देशाचा समुद्रा पार आमचं नाव राजाचं गाज. जय भवानी जय शिवराय, मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज, देशाचा समुद्रा पार आमचं नाव राजाचं गाज. शपथ घेतली स्वराज्याची धर्मरक्षणासाठी, भगवे आमचे रक्त आहे नाव शिवाचं ओठी. रणरागिणी वाघिणी या मातीच्या कन्या, मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या.
मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या. शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या.
करेल अन्याय कोण घेऊ दुर्गेचा अवतार, रणांगणात उतरू हाती घेऊन तलवार. आता करेल अन्याय कोण घेऊ दुर्गेचा अवतार, रणांगणात उतरू हाती घेऊन तलवार. सूर्याहुनी तेज होतो आमचा शिवबाराज, श्वासात राज, अन्यायाला फोडू वाचा कन्या. भवानीच्या मर्दानी आम्ही शिवकन्या.
आम्ही शिवकन्या. शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या.
आम्ही शिवकन्या.
आम्ही शिवकन्या.
आम्ही शिवकन्या.